या योजनांमध्ये किचन सेट वाटप, सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक मदत आणि आरोग्य सुविधांचा समावेश आहे. या सर्व योजनांमुळे बांधकाम कामगारांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. किचन सेट वाटप योजना. महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी किचन सेट वाटप योजना सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना काही काळ स्थगित करण्यात आली होती. मात्र आता ही योजना पुन्हा सुरू होत आहे. या महिन्याच्या अखेरीस नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन सेट वाटप करण्यात येणार आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी काही कामगारांना या योजनेचा लाभ मिळाला होता. मात्र अनेक पात्र कामगार अद्याप या लाभापासून वंचित आहेत. त्यांच्यासाठी ही योजना पुन्हा सुरू होत आहे. शिवाय महागाईच्या काळात कामगारांना किचन साहित्य खरेदी करण्याचा आर्थिक भार कमी होणार आहे. सामाजिक सुरक्षा योजना. बांधकाम कामगारांसाठी मंडळाने विविध सामाजिक सुरक्षा योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये विवाह सहाय्य योजनेचा महत्त्वपूर्ण समावेश आहे. या योजनेअंतर्गत कामगारांच्या मुलांच्या विवाहासाठी तीस हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. हे सहाय्य विवाह खर्चाचा काही भार कमी करण्यास मदत करते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत कामगारांना निवृत्तीवेतनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेमुळे वृद्धापकाळात कामगारांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. तसेच जीवन विमा आणि सुरक्षा विमा योजनांद्वारे कामगार व त्यांच्या कुटुंबियांना अनपेक्षित संकटांपासून संरक्षण मिळणार आहे. शैक्षणिक मदत. बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी मंडळाने विशेष तरतूद केली आहे. शालेय विद्यार्थ्यांना दोन हजार पाचशे ते दहा हजार रुपयांपर्यंत शैक्षणिक मदत दिली जाते. या मदतीमुळे पुस्तके, गणवेश, शालेय साहित्य यांसारख्या शैक्षणिक खर्चाचा बोजा कमी होतो. शिक्षणाच्या माध्यमातून कामगारांच्या मुलांना चांगले भविष्य घडवता येईल, असा विश्वास मंडळाने व्यक्त केला आहे.